हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे दुपारचे 4. अधिराज झोपलेला आहे म्हणून म्हणलं बोलूया आपण. सगळ्यांना प्रश्न पडला असेल की लग्न कोणाचं होतं, कोणाच्या लग्नाला गेलो होतं, हळद कोणाची होती. तर तुम्हाला मी त्या दिवशी पण सांगितलेलं, आत्ता पण सांगते. ते हळद होती ती आमच्या चुलत दिराची होती, म्हणजे आमच्या चुलत भावाची होती ती. तिकडे गेलो होतो. हळदीचा व्हिडिओ वगैरे मी टाकलेला. त्यानंतर दुसरा प्रश्न मला पडला असेल की हळदीचा टाकला आणि लग्नाचा का टाकलेला नाही. लग्नाच्या वेळेस आमचा असा प्रॉब्लेम झाला की अधिराजचा आवरूपर्यंत अक्षता होत्या एकच्या आणि अधिराजचा आवरूपर्यंत आम्हाला घरातच 12:30 वाजलेले. आम्ही तेव्हापर्यंत तिथे अक्षता पडल्या होत्या. त्यामुळं लग्नाचं कसं झालं, जे मेन मुद्दा होता अक्षताचा ते मी शूट नाही करू शकले. आणि भरपूर जणांना मी विचारलं, पण कोणी म्हणे हा गडबडीत आम्ही काही केलेलं नाही, केलेलं नाही असंच म्हणले सगळेजण. मग त्यानंतर ते राहिलं. मग थोडंफार जे मी तयार केलं होतं, म्हणजे ते सोडून, अक्षता सोडून जे तयार केलं होतं सगळं व्यवस्थित तयार पण केलं होतं मी सगळ्यांच्याकडनं, म्हणजे जे माझ्याकडनं होतं, कोणीतरी शूट केलं असेल त्याच्याकडनं घेऊन मी तयार पण केलं होतं. पण प्रॉब्लेम असा झाला की माझ्या मोबाईलने माती खाल्ली आणि तो व्हिडिओ आमचा डिलीट झालेला आहे. त्यामुळे आधीचे जे म्हणजे सगळे व्हिडिओ होते ते सगळेच डिलीट झालेले आहेत, काहीच राहिलेलं नाही आहेत. फॉर्मॅट झाला फोन असंच म्हणावं लागेल, काहीच राहिलेलं नाही आहे त्याच्यात. त्यामुळे थोडंफार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. काल आले होते ते घरी, त्याचाही व्हिडिओ मी टाकणार आहे तुम्हाला. काल खरं तर ते जाणार होते देवाला, आमचं म्हणजे जे आपलं काय म्हणतात देवाचं असतं ते आमचं आहे खुर्द ऐतोडे म्हसोबाला जायचं असतं, तिकडं जायचं होतं त्यांना. आम्ही गेलो होतो लग्न झाल्यावर दुसऱ्या दिवशी आम्ही लगेच गेलो होतो. त्यांना पण आता घेऊन जायचं होतं, पण प्रॉब्लेम असा झाला की पाऊस आला आहे, पाणी आलं आहे, त्यामुळे ते जाऊ शकलेलं नाही आहेत. मग त्याची जी मेन मूर्ती असते ती आमच्या इथं घरी आहे. मग ते काल तिकडं जायला जमलं नाही म्हणून इथं घेऊन आले होते ते त्यांना देवाला. त्यांचं देवदर्शन वगैरे झालं, मग लागलेच त्यांना जेवण वगैरे करूनच आम्ही पाठवलं. आले तर आता म्हणलं जेवण वगैरे करून जाऊ दे, त्यासाठी आले होते ते. लग्नाचा आज प्रॉब्लेम झाला की मी शूट नाही करू शकला नाही, आम्ही अधिराजमुळे वेळेत पोचलेलं नाही आहे लग्नाला, असं झालेलं आहे. तिथे पण जाऊन रडतोय की दंगा करतोय असं चाललेलं, कारण हळदीच्या वेळेस त्याने अजिबात शांत बसला नव्हता, खूप रडून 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 दंगा केला होता त्याने. सो त्यामुळे लग्नाला पण आमचं जाणं तळ्यात मळ्यात चाललं होतं. पण कसं आहे, घरातलं असल्यामुळं लग्नाला जाणं आम्हाला भाग होतं. नाही गेलं तर मग आणि सगळेजण ओरडतील, हां हे असून आले नाहीत, आले नाहीत, आले नाहीत, म्हणून म्हणलं जाऊया. आणि लग्नात त्यांना काय एवढा त्रास दिलेला नाही आहे, कारण लग्नात त्याचे पप्पा होते, काका होते, त्यामुळे लग्नात काही त्यांना जास्त त्रास दिला नाही. इकडे तिकडे हॉलमध्ये वगैरे त्याला फिरवत होते. त्याचं खाऊ वगैरे आम्ही घरातूनच तयार करून घेऊन गेले होते. तिथंच त्याला भरवलं वगैरे, मग शांत होता, खेळत आला घरी. त्याच्यासाठी मी तिकडं घरी गेलेच नाही, इकडं हॉलवर नाही, डायरेक्ट इकडं आले. तिकडं जायलाच जमलं नाही खरं तर.
त्यामुळं गृहप्रवेशाचा व्हिडिओ वगैरे काहीच नाही आहे माझ्याकडे सध्या तरी. मी गेलेच नाही तर करणार कसं, हा मेन प्रॉब्लेम होता. अधिराजमुळे कुठेच जायला भेटलं नाही. अजून दिरांची लग्न आमच्या बाकी आहे. सगळ्यांना मी एकच सांगितलेलं आहे की अधिराज मोठा झाल्याशिवाय अजिबात कुणीही लग्नाचं नाव काढायचं नाही, कारण एकाच लग्नात आम्ही बघितलेलं आहे की त्याला काहीच कळत नाही आपण कुठं गेलो आहे, काय करतो आहे, कसं आहे. फक्त त्याला घर आणि घरातली माणसं एवढंच ओळखतात तो. बाकी कुठे जायचं म्हणलं का नाही त्याचा रडून दंगा असते. कुठेच नाही, कुठेही नाही, कुणाकडे जात नाही. फक्त जेवढी घरातली माणसं ओळखीची आहेत तेवढ्यांच्याकडेच तो जातो, बाकी कुणाकडे जात नाही. त्यामुळे प्रॉब्लेम असा होतो की बाहेर जरी गेला आणि काय करायचं म्हणलं त्याला सोडून तो कुणाकडे जातच नाही आहे. मलाच घेऊन जाऊन बसायला लागतं. त्यापेक्षा तिथे जाऊन बसण्यापेक्षा आम्ही घरातच चांगले आहोत असं वाटतंय. जायलाच नको, घरातच ठीक आहोत आम्ही छान, म्हणून आम्ही नाही गेलेलो. बघूया आता उद्या त्यांचं गुगुळाचं म्हणजे जे आमच्या घराची प्रथा आहे ती तुम्हाला सांगते मी, की जो मोठा मुलगा असतो त्याचं गुगुळ काढायला लागतं. म्हणजे आमच्या लग्नाच्या वेळेस ह्यांच्या म्हणजे आमच्या लग्नाच्या वेळेस पण ह्यांच्यात काढलेलं आहे गुगुळ. आता त्यांच्या घरात ते मोठे आहेत त्यामुळे त्यांचं पण ते काढावं लागणार आहेत. मग असं झालं की पावसाच्यामुळं लग्न आम्ही चटकेपट उरकून घेतलं, लगेच ठरवलं आणि लगेच आम्ही लग्न उरकून घेतलेलं आहे. आणि आता जे आहे ते गुगुळांचं त्यांचं उद्या मंगळवारी ठरलेलं आहे. त्याचा बघू जमलंच तर मी त्याचा नक्की व्हिडिओ शेअर करेन तुम्हाला कसं करतात किंवा काय करतात ते. तोपर्यंत त्यानंतरचं जे थोडंफार मी शूट केलेलं आहे, म्हणजे लग्नात गेल्यानंतर जे शूट केलेलं आहे ते तुम्हाला दाखवते मी. हात भरून बांगड्या घातल्या होत्या, मी खरंच सांगते तुम्हाला, एवढा हात भरून खरं अधिराजमुळे मी लगेच दुसऱ्या दिवशी सगळ्या बांगड्या काढून टाकलेल्या आहेत, एकही बांगडा ठेवलेलं नाही. बघू शकता सगळ्या बांगड्या घालायची हौस खूप आहेत हात भरून, खरं घालू शकत नाही आहे सध्या तरी, काढून टाकल्या कारण ते पोरगं मग त्याच्याच नादात लागते, तेच बघत बसते सारखं, म्हणून मी बांगड्या वगैरे काढून ठेवलेल्या आहेत, जेवढा जमतील तेवढंच घातलेले आहेत. अधिराज झोपल्यामुळे खरंच खूप भारी वाटायला लागले मला, खरंच सांगते तुम्हाला. झोपलेला आहे अधिराज, त्यामुळं म्हणलं थोडंसं बोलूया आणि सगळ्यांना पडलेल्या प्रश्नांची उत्तरं दूर करूया, म्हणून आजचा हा व्लॉग होता. बाकी काहीच दाखवणार नाही तुम्हाला. अधिराज आमचं डेलीचं रुटीन असं ते, बाकीचं काहीच नाही आहे. पण काल आलेले नक्की आम्ही काय काय केलं ते नक्की दाखवते तुम्हाला. तोपर्यंत बाय.
घालायला त्यात आत जावा जावा हा.
त्याचं नाव ओळखू मोठा.
ए, टोपी घाल की टॉवेल दे, टोपी घाल त्याच्यात हाय.
पहिला टोपी घालायची.
त्यात आहे, ह्याच्यात आहे. अरे कुणाल, हा सगळं आहे त्याच्यात आहे ग.
काय ग? नाही होते. हां हां, हाय हाय.
अशी टोपी असते पहिला कधी पण.
फिर से हमारे शो पर. ब्रेक से पहले हम लोग बातचीत कर रहे थे रवि बिश्नोई की, जिन्होंने ये आज 3 विकेट फिर और विस्तार में बातचीत करेंगे, क्योंकि अब वक्त हो गया टिंग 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 स्कूल का.
घालणारा भाऊ उजवी साईडला घाल.
स्कूल में कौन पहुंचे हैं? रम्या मुंशी.
वाकून.
जय भीम.
झालं झालं की.
जय भीम. स्कूल एक पार्ट टाइम गेंदबाज है, वो है रियान पराग. तो ये कुछ इस तरीके से रियान पराग ने गेंदबाजी की. वो डिग्री ऑफ टर्न देखिए, पहली गेंद 7.6, दूसरी गेंद 6.5, तीसरी गेंद 6.3, चौथा गेंद जो है 6.6 का है, फिर उसके बाद पांचवा जो है 6.8. वो इसलिए क्योंकि धीरे उन्होंने
गडबड करू नको.
सगळं ते एकदमच आहे.
डाला और उसके साथ साथ बॉल को थोड़ा सा समय दिया कि उसको जो रेगुलेशन है वो ज्यादा मिले ताकि बॉल घूमे.
हा, सगळं एकदम घाल आता वाट्यात. वाट्यात घालायचं.
और सबसे बड़ी बात, वो जो 4 से 6 मीटर का जो लेंथ है वहां पे गेंदबाजी की.
नाही, त्याला काय तर करत बसतेस.
और स्ट्रेंथ की बात करें और जो आपकी जो काबिलियत है उसको बैक करना है, तो वो हमें देखने को मिला रवि बिश्नोई से.
हां. वाकून उठ की.
इनको जो दुनिया मानती है वो लेग स्पिनर है, लेकिन इनकी जो ताकत है वो गुगली है. लेकिन